लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा इतर विभागाचा निधी वळवलाय. सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटींचा निधी वळवलाय. निधी वळवण्यासाठी गुरुवारी राज्य सरकारनं मंजुरी दिली. मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी हा निधी देण्यात आल्याची माहिती समोर येते. तर महाराष्ट्रात लाडकीचे लाड केले जात आहेत, मात्र तिजोरी बेहाल झाल्याचं चित्र आहे. सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटी 30 लाखांचा निधी दोनदा वळवला. सामाजिक विभागाचा एकूण 820 कोटी 60 लाखांचा निधी वळवला. आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखांचा निधी 3 वेळा वळवला. आदिवासी विभागाचे आतापर्यंत 1007 कोटी वळवण्यात आले. दोन्ही विभागांचा मिळून 1827 कोटींचा निधी लाडकी बहीण योजनेला देण्यात आला.